वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते, पदाधिकारी आणि समर्थकांना पक्षाचा एक महत्त्वाचा आदेश तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ बनवण्यात येत आहे. वंचित बहुजन आघाडीचं काम अतिशय ताकदीने, जोमाने आणि अतिशय उत्साहाने सुरू आहे. वंचित बहुजन आघाडीच्या वेगवेगळ्या जिल्ह्यात होणाऱ्या सभा असतील, दौरे असतील किंवा मोर्चे आंदोलनं असतील, हे अतिशय यशस्वीरित्या आपण सगळेजण पार पाडत आहोत. ताकदीने, हिमतीने आणि नेटाने आपण काम करत आहोत, त्याबद्दल तुम्हा सगळ्यांचं अभिनंदन. पण काही गोष्टींची काळजी आपण घेतली पाहिजे. ती काळजी घेण्यासाठी, सूचना देण्यासाठी हा व्हिडिओ आपण या ठिकाणी बनवत आहोत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते हे अतिशय जोमाने कामाला लागलेले आहेत. प्रत्येक जिल्ह्यात संघटन बांधणी मजबूत होत आहे, चांगले कार्यक्रम पार पडत आहेत. औरंगाबादमधला आर एस एसच्या विरोधातला मोर्चा न भूतो न भविष्यती असा झाला. एस आर एच्या विरोधातला आपल्या मागण्या घेऊन निघालेला पुण्यातला मोर्चा हा जबरदस्त झाला आणि यशस्वीरित्या आपण आपल्या मागण्या मान्य करून घेतलेल्या आहेत. प्रत्येक जिल्ह्यामध्ये बाळासाहेब आंबेडकरांचा असेल, सुजात आंबेडकरांचा असेल किंवा पक्षाच्या इतर नेत्यांचा असेल, सभा अतिशय भारी आणि जबरदस्त होत आहेत. या सगळ्या पार्श्वभूमीवरती आपल्या कार्यकर्त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांना अडकवण्यासाठी काही लोक जे ट्रॅप लावतायत किंवा प्रयत्न करतायत त्यात न अडकता त्यांच्याकडे दुर्लक्ष करणं गरजेचं आहे. रिपब्लिकन सेनेचे काही लोक हे सातत्याने वंचितच्या कार्यकर्त्यांना उकसवणाऱ्या पोस्ट टाकतायत आणि मग कार्यकर्त्यांनी कमेंट केल्यावर मग त्याचे स्क्रीनशॉट टाका वगैरे वगैरे हे सगळे प्रकार सुरू आहेत. वंचित बहुजन आघाडीच्या सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी आणि समर्थकांना पक्षाकडनं सांगणं आहे की अशा पोस्टवरती बिलकुल कमेंट करायला जाऊ नका, बिलकुल टाइमपास करू नका आणि यांच्या ट्रॅपमध्ये अडकू नका. आपल्याच पक्षातून ज्यांची कदाचित काही दिवसात हकालपट्टी झाली असती, त्यांचं निलंबनाचं पत्र निघालं असतं, असे काही लोक तिकडे गेले आणि रिपब्लिकन सेनेत जाऊन आता ते पर्सनल स्कोअर सेटल करण्याचा प्रयत्न करताना आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. त्यामुळे अशा लोकांकडे पूर्णपणे दुर्लक्ष करायचं आहे, त्यांच्या पोस्टवरती कमेंट करायला जायचं नाही, त्यांना शंभर टक्के इग्नोर करायचं आहे. आपला फोकस हा आपल्या आगामी निवडणुकांच्या पूर्वतयारीवर असला पाहिजे, आपल्या सभांवरती, आपल्या आंदोलनांवरती असला पाहिजे, आपल्या संघटन बांधणीवर असला पाहिजे. अतिशय महत्त्वाचं आणि अतिशय चांगलं काम आपण करत आहोत, त्या कामापासून कुठेही आपण डायव्हर्ट होता कामा नये. आपल्या कार्यकर्त्यांनी इतर कुठल्याही गोष्टीमध्ये अडकून राहता कामा नये. आपला वेळ हा अतिशय अमूल्य आहे. आपली ऊर्जा आणि आपलं कौशल्य हे पक्षाच्या वाढीसाठी आणि समाजाच्या प्रगतीसाठी कामाला आलं पाहिजे. ते कुठेही टाइमपास करणाऱ्या लोकांमध्ये आपण वाया घालवता कामा नये. त्यामुळं ही काळजी सगळ्या कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी घ्यायची आहे की रिपब्लिकन सेनेच्या कुठल्याही कार्यकर्त्याच्या, पदाधिकाऱ्याच्या पोस्टवरती आपण कमेंट करायला जायचं नाही. त्यांनी कितीही पद्धतीने उकसवण्याचा प्रयत्न केला तर त्या ट्रॅपमध्ये अडकायचं नाही, कारण आपल्या कार्यकर्त्यांना अशा पद्धतीनं ट्रॅपमध्ये अडकवून पक्षाला बदनाम करण्याचं किंवा कार्यकर्त्यांना बदनाम करण्याचं षडयंत्र काही लोक त्या ठिकाणी करताना दिसत आहेत. तशी माहिती पक्षाकडे आलेली आहे आणि सध्याचा वेळ हा आपल्यासाठी अतिशय अमूल्य आहे, महत्त्वाचा आहे. त्यामुळे आपला फोकस हा पूर्णपणे निवडणुकांच्या तयारीवर ठेवा, आपल्या महत्त्वाच्या आंदोलनांवरती आणि आपल्या अजेंड्यावर ठेवा. इतकं सांगण्यासाठी हा व्हिडिओ होता. आपण सर्वजण काळजी घ्याल आणि अतिशय जोमाने आपण सर्वजण महाराष्ट्रात काम करत आहोत, त्याबद्दल पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं अभिनंदन आणि आगामी यशासाठी शुभेच्छा.